तीस हजार रुपयांची मागणी करून पंचवीस हजार रुपयांची लाच घेताना तलाठीस रंगेहात अटक करण्यात आली आहे. संतोष बाबासाहेब शेलार, वर्ष चाळीस, व्यवसाय तलाठी, कनोली, वर्ग तीन, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे लाच घेणाऱ्या तलाठ्याचं नाव आहे. यातील तक्रारदार यांच्या ग्रामपंचायत शिवारात प्रधानमंत्री आवास योजना, रमाई आवास योजना व शबरी आवास योजनेअंतर्गत मंजूर असलेल्या घरकुल लाभार्थ्यांना शासनाच्या धोरणानुसार मोफत पाच ब्रास वाळू वाटप सुरू करण्यात आलेली आहे. सदर वाळू वाटप करण्यासाठी ग्रामपंचायत पातळीवर वाळू वाहतुकीसाठी यातील तक्रारदार व त्यांचे मित्र तसेच इतर वाहने यांना माननीय तहसीलदार संगमनेर यांनी मंजुरी दिलेली आहे. तक्रारदार व त्यांचे मित्र हे त्यांच्या ट्रॅक्टरद्वारे वाळू वाहतूक करण्याचे कामकाज करीत असताना वर नमूद आलोसे यांनी तक्रारदार व त्यांचे मित्र तसेच इतर वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांना अगर तुम्हाला वाळू वाहतूक करायची असेल तर मला तीस हजार रुपये द्यावे लागतील, अन्यथा तुमच्यावर अवैधरित्या वाळू वाहतूक करीत असल्याबाबत कारवाई करेल. सदरची कारवाई टाळायची असेल तर तीस हजार रुपये द्यावे लागतील असे म्हणून लाचेची मागणी करीत असल्याबाबत दिनांक सात जुलै रोजी तक्रार प्राप्त झाली होती. त्याप्रमाणे दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी पडताळणी केली असता आलोसे यांनी दोन पंचासमक्ष तक्रारदार यांच्याकडे तडजोड अंती पंचवीस हजार रुपये लाचेची मागणी केली. तसेच आज दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी सापळा कारवाई दरम्यान तक्रारदार यांच्याकडून आलोसे यांनी पंचासमक्ष पंचवीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात मिळून आल्याने ताब्यात घेण्यात आले. आरोपी विरोधात संगमनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई अहिल्यानगरच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने केली आहे. Star One Maharashtra News साठी प्रतिनिधी इरफान पठाण, संगमनेर.